नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के तांत्रिक प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. या अगोदर मित्रांनो आपले सोळा व्हिडिओ झाले आहेत, हा सतराव्या क्रमांकाचा व्हिडिओ. जर मित्रांनो तुम्हाला यश मिळवायचं असेल तर योग्य प्रश्नाचा सराव करणं हे तुम्हाला या ठिकाणी गरजेचं असणार आहे आणि I B P S पॅटर्ननुसार हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. सर्व जे काही क्वेश्चन असणार आहेत हे दहावीच्या पुस्तकामधून घेण्यात आलेले, म्हणजे जो की तुम्हाला न्यू सिलेबस दिलेला आहे त्यावर आधारित हे प्रश्न असणार आहे. सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहेत आणि हा सतराव्या क्रमांकाचा व्हिडिओ. आता सोळावा व्हिडिओ कसे पाहिजे तर मित्रांनो आपली प्लेलिस्ट आहे आरोग्यसेवक पुरुष या नावाने एक प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट पाहू शकता. जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आरोग्यसेवक या पदाची तांत्रिक बरोबरच जी के, इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता याची जर तयारी करत असाल, हे सुद्धा करा की साठ क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार, त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी करणं गरजेचं असणार आहे. तर सर्व विषयाच्या प्लेलिस्ट आहेत, ह्या प्लेलिस्ट तुम्ही आपण पाहून घेऊ शकता. गणितची आहे, बुद्धिमत्तेची आहे, त्याच्यानंतर जी केची सुद्धा आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो मराठीची सुद्धा आहे. सर्व प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता. अतिशय महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी मी कव्हर केलेले आहेत. आता आरोग्यसेवक पुरुष चाळीस व पन्नास टक्के हे प्रश्न पाहणार आहोत आणि आरोग्यसेविका या पदासाठी सुद्धा आरोग्यसेवक भरती दोन हजार एकवीस म्हणून प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये जवळपास शंभर तांत्रिक कोश क्वेश्चनचे व्हिडिओ आहेत जे जुने सिलेबसवर आहेत, त्यामुळे आरोग्यसेविका या पदासाठी ते महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ पाहू शकता, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो आज आपण पाहूयात व्हिडिओ क्रमांक सतराव्या क्रमांकाचा. याच्या अगोदरचे सोळा भाग झालेले ते जर पाहिले नसतील तर तुम्ही पाहून घ्या, प्लेलिस्ट आहे ती प्लेलिस्टसुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा सतराव्या क्रमांकाचा दोनशे पंच्याण्णव सतराव्या क्रमांकाच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न आणि आपल्या सिरीजमधला दोनशे पंच्याण्णव्या क्रमांकाचा प्रश्न पहा. टंगस्टन या धातूचा पहा घरचा झालाय तर टंगस्टन या धातूचा उत्कलनांक किती असतो? तर टंगस्टन हा जो काही धातू आहे याचा जो काही उत्कलनांक आहे मित्रांनो किती, चौतीसशे डिग्री सेल्सिअस म्हणजे तीन हजार चारशे डिग्री सेल्सिअस असतो. किती? तीन हजार चारशे डिग्री सेल्सिअस असतो. त्यामुळे टंगस्टनचा उपयोग हा या ठिकाणी आपल्या जे काही लाईट असतो, बल्ब असतो, या बल्बमध्ये केला जातो, हे सुद्धा लक्षात ठेवा. टंगस्टन ह्या धातूचा जे की उत्कलनांक किती आहे चौतीसशे डिग्री सेल्सिअस म्हणजे तीन हजार चारशे डिग्री सेल्सिअस आहे. याचा उपयोग या ठिकाणी आपला जे काही बल्ब असतो या बल्बमध्ये केला जातो. त्याच्यानंतर पहा प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिले किंवा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री या पुस्तकाचे लेखक मेंडेलिव्ह आहेत. कोण आहेत मित्रांनो? मेंडेलिव्ह हे प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री या पुस्तकाचे लेखक आहेत. तर मेंडेलिव्हने महत्त्वाचा एक शोध लावला होता, तो शोध कुठला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की प्रिन्सिपल ऑफ केमिस्ट्री हे पुस्तक मेंडेलिव्ह यांनी केव्हा लिहिलं? तर ते अठराशे अडुसष्टमध्ये लिहिले, हे सुद्धा लक्षात ठेवा, अठराशे अडुसष्टमध्ये लिहिलेलं आहे. दोनशे सत्त्याण्णवचा आणि या व्हिडिओ मधला दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न पहा. आठव्या क्रमांकाचा गण हा रिकामा रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. तर अठराव्या क्रमांकाचा जो काही गण आहे तो काय म्हणून ओळखला जातो? तर तो या ठिकाणी निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो. काय? निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो मित्रांनो? निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. निष्क्रिय वायू म्हणून ओळखला जातो, त्याला राजवायू अस राजवायूमध्ये हे सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा डी खंडातील मूलद्रव्यांना काय म्हणतात? तर पहा, डी खंडातील मूलद्रव्यांना काय म्हणतात? तर डी खंडातील मूलद्रव्यांना संक्रमक मूलद्रव्य असं म्हटलं जातं. पहा, या ठिकाणी निष्क्रिय मूलद्रव्य कोणत्या गणामध्ये? अठराव्या गणामध्ये निष्क्रिय. असं सुद्धा विचारलं जाईल की आधुनिक आवर्तन सारणीमध्ये अठराव्या गणामध्ये जे की मूलद्रव्य आहेत त्यांना काय म्हणतात? त्याला निष्क्रिय असे म्हणतात. आणि डी खंडातील मूलद्रव्यांना काय म्हणतात? त्याला संक्रमक मूलद्रव्य असं म्हटलं जातं. त्याला काय संक्रमक मूलद्रव्य असं म्हटलं जातं. हे दोन्ही सुद्धा खंड लक्षात ठेवा, तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. त्याच्यानंतर पहा, आवर्त सारणीमध्ये नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला सर्व रिकाम जागा असून उजव्या बाजूला सर्व रिकाम जागा आहेत. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आधुनिक आवर्तन सारणीमध्ये नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला सर्व धातू असून उजव्या बाजूला सर्व अधातू आहेत. म्हणजे पहा, नागमोडी आधुनिक आवर्तन सारणीमध्ये खालच्या बाजूला नागमोडी वळण आहे, त्यामध्ये डाव्या बाजूला काय तर सर्व धातू आहेत, डाव्या बाजूला सर्व धातू, तर उजव्या बाजूला काय तर उजव्या बाजूला मित्रांनो सर्व अधातू आहेत. लक्षात ठेवा, डाव्या बाजूला धातू तर उजव्या बाजूला अधातू. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढे पहा, यामध्ये काय माहिती दिलेली आहे तर पहा, आधुनिक आवर्तन सारणीच्या पी खंडामध्ये एक नागमोडी रेषा, असं पण प्रश्न विचारला जाईल की आधुनिक आवर्तन सारणीमध्ये नागमोडी रेषा कोणत्या खंडामध्ये? तर नागमोडी रेषा पी खंडामध्ये. नागमोडी रेषा कोणत्या खंडामध्ये? पी खंडामध्ये. म्हणजे आधुनिक आवर्तन सारणी कोण मांडली? मोजले यांनी मांडलेले. आधुनिक आवर्तन सारणीच्या डी खंडामध्ये काय आहे तर आधुनिक आवर्तन सारणीच्या डी खंडामध्ये संक्रमक मूलद्रव्य आहेत आणि आधुनिक आवर्तन सारणीच्या अठराव्या खंडामध्ये काय तर अठराव्या ख गणामध्ये काय आहे तर ते या ठिकाणी निष्क्रिय वायू आहेत. काय निष्क्रिय वायू आहेत हे सुद्धा लक्षात ठेवायचं. आणि पी खंडामध्ये नागमोडी वळण आहे. तर पहा, या नागमोडी रेषा दर्शविता येते. या नागमोडी रेषेच्या साह्याने मूलद्रव्याचे पारंपरिक तीन प्रकार आधुनिक आवर्तन सारणीमध्ये स्पष्टपणे दाखविण्यात येतात. नागमोडी रेषेच्या किनारीने धातू सदृश्य, पहा नागमोडी रेषेच्या किनारीने धातू सदृश्य मूलद्रव्य आहेत. पहा नागमोडी रेषेच्या किनारीने धातू सदृश्य मूलद्रव्य आहेत. तर नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला धातू तर उजव्या बाजूला अधातू आहेत. उजव्या बाजूला काय अधातू आहेत. म्हणजे यामध्ये काय तुमचं क्लिअर झालं या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये? पी खंडामध्ये नागमोडी रेषा आहे हे सु क्लिअर झालं. नागमोडी रेषेच्या किनाऱ्या बाजूला धातू सदृश्य मूलद्रव्य आहेत आणि नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूला धातू तर उजव्या बाजूला अधातू आहेत. एवढे मुद्दे तुमचे या ठिकाणी क्लिअर झालेले असतील. चला आता पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. तीनशे नंबरचा प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? तर महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? तर वसंतराव नाईक यांना महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक म्हटले जाते. मग या ठिकाणी तुम्हाला प्रश्न निर्माण होतो, जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात, त्याच्यानंतर भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात. तर पहा या ठिकाणी महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक जर विचारलं तर वसंतराव नाईक. त्याच्यानंतर भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? तर भारताच्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन यांना म्हणतात. तर जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणतात. हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, ज्यावेळेस मी तुम्हाला प्रश्न आणि त्याचं उत्तर सांगतो त्यावेळेस जे की मी त्या प्रश्नाच्या अनुषंगाने जी माहिती देतो ती माहिती नोट्स काढा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होईल.
तीनशे एक क्रमांकाचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील किती प्रकारच्या पेशी एकाच प्रकारच्या पेशीपासून म्हणजेच भ्रूणातील मूल पेशीपासून जन्म घेतात? तर पहा, मानवी शरीरातील अशा किती प्रकारच्या पेशी आहे की आपले जे काही भ्रूण असतं त्या भ्रूणामध्ये जे काही मूल पेशी असतात या एकाच पेशीपासून किती पेशी जन्म घेतात अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. तर पहा, आपल्या ज्यावेळेस गर्भधारणा सु सुरुवात होते त्यावेळेस पहिल्या पाच ते सात दिवसामध्ये या ठिकाणी फक्त एक छोटीशी पेशी तयार होते आणि या पेशीपासून वेगवेगळ्या पेशी तयार होतात. तर त्या पेशी दोनशे वीस असतात. किती? दोनशे वीस पेशी एकाच पेशीपासून तयार होत असतात सुरुवातीच्या चा पाच ते सात दिवसामध्ये, म्हणजे गर्भधारणा झाल्याच्या नंतर सुरुवातीचे पाच ते सात दिवस. ठीक आहे. आता पहा, मानवी शरीरातील दोनशे वीस प्रकारच्या पेशी एकाच प्रकारच्या पेशीपासून म्हणजे भ्रूणातील मूल पेशीपासून जन्म घेतात. म्हणजेच मूल पेशीच्या अविभेदी प्राथमिक स्वरूपाच्या आणि स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता असलेल्या असतात. या सर्व पेशी या सर्व मानवी पेशीच्या पालक पेशी असतात. मानवी शरीराच्या पालक पेशी कोणत्या असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल. तर मानवी शरीरातील पालक पेशी कोणत्या पेशीला म्हणतात? तर मूल पेशीला मानवी शरीरातील पालक पेशी असं म्हटलं जातं. तर पहा, मूल पेशीच्या अंगी असलेल्या या गुणधर्माला बहुविविधता असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे पहा, मूल पेशी आहे ही एकच मूल पेशी आहे, या एकच मूल पेशीपासून दोनशे वीस प्रकारच्या पेशी तयार होतात. किती? दोनशे वीस प्रकारच्या पेशी तयार होतात. म्हणून याला काय पालक पेशी म्हटलं जातं. कशामुळं? पालक म्हणजे काय मित्रांनो, आता पालक भाजी नाही, तर पालक म्हणजे काय, म्हणजे ज्याप्रमाणे आईवडिलाचं आईवडिलातून दुसरी आपत्ती तयार होत असते त्याचप्रमाणे या एकाच पेशीपासून इतर पेशी तयार होतात. म्हणजे ही पेशी मुख्य आहे आणि या पेशीपासून वेगवेगळ्या अशा पेशी तयार होतात. किती? दोनशे वीस प्रकारच्या पेशी तयार होतात. आणि ही जी काही या पेशीचा जो काही गुणधर्म आहे म्हणजे एका पेशीपासून या वेगवेगळ्या प्रकारच्या पेशी करण्याचा जो काही गुणधर्म आहे त्याला काय म्हटलं जातं, त्याला बहुविविधता असं म्हटलं जातं. त्याला बहुविविधता असं म्हटलं जातं. हा सुद्धा मुद्दे लक्षात ठेवा शंभर टक्के. आता मित्रांनो, विज्ञान हा विषय थोडासा किचकट आहे, त्यामुळे तुम्हाला जरी वाटत असलं कोणते प्रश्न कसे विचारतील हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे जरी तुम्हाला वाटत असेल बहुविविधता म्हणजे काय ह्या प्रश्न, पण हे गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण की आपल्याला आरोग्यसेवक ही पोस्ट मिळणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, तंत्रज्ञानाने अनुवंशिक रोगाचे संक्रमक रोखणे शक्य झालेले आहे. कोणतं तंत्रज्ञान आहे की या तंत्रज्ञानामुळे अनुवंशिक रोगाचे संक्रमक रोखणे शक्य झालेले आहे? तर ते मित्रांनो या ठिकाणी जैवतंत्रज्ञानामुळे. कशामुळे? जैवतंत्रज्ञानामुळे. आता पहा, रिकाम जागा तंत्रज्ञानाने अनुवंशिक रोगाचे संक्रमक रोखणे या ठिकाणी शक्य झाले तर जैवतंत्रज्ञानामुळे. आता जैवतंत्रज्ञानामुळे क्लोनिंग ही पद्धत विकसित झाली. क्लोनिंग ही पद्धत विकसित झालेली आहे. म्हणजे क्लोनिंग तंत्रज्ञानाने आधुनिक अनुवंशिक रोगाचे संक्रमक रोखणे शक्य झाले. अनुवंशिक रोग कुठले आहेत मित्रांनो, मग तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मधुमेह अनुवंशिक आहे, त्याच्यानंतर हार्ट अटॅक हा आजार सुद्धा अनुवंशिक आहे, त्याच्यानंतर चिकनगुनिया हा सु जो काही मित्रांनो सिकल सेल सिकल सेल हा आजार सुद्धा या ठिकाणी अनुवंशिक असलेला आजार आहे. म्हणजे अनुवंशिक आजार कुठलेही तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अनुवंशिक आजारापासून जर या ठिकाणी रोगापासून मुक्तता म्हणजे कोणत्या ज्ञा तंत्रज्ञानामुळे शक्य झाली आहे तर ती क्लोनिंग या तंत्रज्ञानामुळे झालेली आहे. आणि क्लोनिंग तंत्रज्ञान कशामुळे विकसित झालं तर क्लोनिंग तंत्रज्ञान हे या ठिकाणी मित्रांनो जैवतंत्रज्ञानामुळे विकसित झालेले आहे. आता पहा, पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी स्कॉटलंड येथे क्लोनिंग पद्धतीने निर्मिलेली डोली ही या ठिकाणी जन्माला आली होती. म्हणजे क्लोनिंग तंत्रज्ञानाने निर्माण करण्यात आलेले पहिला प्राणी कोणता असेल तर ती आहे मेंढी.
ती आहे मेंढी. लक्षात ठेवा, असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की क्लोनिंग तंत्रज्ञानाने सर्वप्रथम कोणता प्राणी तयार करण्यात आला. मग पहिलं ऑप्शन दिलं जाईल तुम्हाला मेंढी, किंवा दुसरं ऑप्शन दिलं जाईल तुम्हाला या ठिकाणी बकरी, तीन नंबरचं ऑप्शन दिलं जाईल तुम्हाला घोडा आणि चार नंबरचं ऑप्शन दिलं जाईल झेब्रा. असं काही बी ऑप्शन तुम्हाला देऊ शकतात. मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे क्लोनिंग तंत्रज्ञानाने पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी स्कॉटलंड या देशामध्ये, पहा लक्षात ठेवा, स्कॉटलंड या देशामध्ये क्लोनिंग पद्धतीने निर्मिलेली पहिली मेंढी होती आणि त्या मेंढीचं नाव काय? डोली या मेंढीचं नाव आहे. काय त्या पहिल्या मेंढीचं नाव काय? डोली या पहिल्या मेंढीचं नाव आहे. म्हणजे या ठिकाणी प्रश्न काय निर्माण होऊ शकतो पहा, क्लोनिंग तंत्रज्ञानाने निर्मिलेली पहिली प्राणी कोणता? तर तो मेंढी. क्लोनिंग तंत्रज्ञानाने <clears throat> निर्माण करण्यात आलेली म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की पहिला प्राणी कोणता? मेंढी, त्याच्यानंतर तिचं नाव काय होतं? डोली. पुन्हा असा पण प्रश्न विचारला जाईल की क्लोनिंग तंत्रज्ञान पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी कोणत्या देशामध्ये पहिला प्रयोग करण्यात आला? तर स्कॉटलंड या देशामध्ये. कुठल्या? स्कॉटलंड देशामध्ये हा पहिला प्रयोग करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, रिकाम जागा या तंत्रज्ञानाचा वापर गुन्हे निदानशास्त्रामध्ये केला जातो. कोणतं तंत्रज्ञान आहे की ज्याचा वापर गुन्हे निदानशास्त्रामध्ये केला जातो? तर ते आहे मित्रांनो डी एन ए. आता डी एन ए जैवतंत्रज्ञानाच्या शोधामुळे डी एन ए शक्य झालेले आहे. तर पहा, डी एन ए तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हे शाखेमध्ये याचा वापर केला जातो. कसा? तर पहा, आता डी एन एमुळे काय होतं मित्रांनो, डी एन एमुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्यक्ती कोण आहे, म्हणजे त्याची अनुवंशिकता या ठिकाणी डी एन एमुळे समजत असते, त्यामुळे गुन्हे शाखेमध्ये याचा उपयोग केला जातो. आता डी एन एची प्रयोगशाळा महाराष्ट्र राज्य भारतामध्ये कुठे? डी एन एची प्रयोगशाळा भारत देशामध्ये कोणत्या राज्यामध्ये असा प्रश्न जर विचारला तर तेलंगणा राज्यामध्ये. कोणत्या शहरामध्ये? तर हैदराबाद या शहरामध्ये. लक्षात ठेवा, तेलंगणा राज्यामध्ये हैदराबाद या शहरामध्ये डी एन एची प्रयोगशाळा आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जाईल. डी एन एमुळे काय होतं? तर डी एन एमुळे मित्रांनो पितृत्व म्हणजे हा व्यक्ती कोणाचा, म्हणजे याचे वडील कोण आहेत या ठिकाणी आपल्याला समजू शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, समुद्रातील तेल गळतीची स्वच्छता करण्या स्वच्छता करण्यासाठी जीवाणूचा वापर सर्वप्रथम कोणी केला? आता समुद्रा समुद्रामध्ये पहा मित्रांनो असंख्य असे प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी प्राणी आहेत, सॉरी, कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जवळपास सर्वात जास्त जे की समुद्रामध्येच वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी तुम्हाला बघावयास मिळतील. तर ह्या प्राण्यामध्ये आता समुद्रामधून तेलाची समुद्रामधून एखादी ज-, जहाज जात असेल, तेलाची गळती झाली असेल तर या समुद्राच्या पाण्यावर काय होतं मित्रांनो, तवंग साचतो आणि त्यामुळे जे की पाण्यामध्ये राहणारे जे की प्राणी आहेत तर यांना धोका पोहोचतो, म्हणजे ते असंख्य प्रमाणे या ठिकाणी मरू शकतात. त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी त्यामध्ये जे काही तेलाचा तवंग साचलेला आहे, हा तेलाचा तवंग या ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी जे की जीवाणूचा वापर केला जातो, ह्या जीवाणूचा वापर सर्वप्रथम क-, कोणी याचा शोध लावला अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर हा शोध कोणी लावला? आनंद मोहन चक्रवर्ती यांनी लावला. कोण? आनंद मोहन चक्रवर्ती यांनी लावलेला आहे. तर या ठिकाणी पहा पूरक अशी माहिती पाहूयात. जन्माने भारतीय असलेले परंतु अमेरिकन नागरिक असलेले, पहा जन्माने मात्र भारतीय आहेत परंतु अमेरिकन नागरिक असलेले वैज्ञानिक आनंद मोहन चक्रवर्ती यांनी अशा जीवाणूचा उपयोग पहिल्यांदा सुचविला, साहजिकच त्यांच्याकडे या यशाचे श्रेय जाते. म्हणजेच मित्रांनो समुद्रातील तेल गळतीची स्वच्छता करण्यासाठी जे की जीवाणूचा वापर सर्वप्रथम कोणी सुचविला असेल तर आनंदमोहन चक्रवर्ती यांनी सुचविला. त्यामुळे आनंदमोहन चक्रवर्ती यांना या ठिकाणी याचे जनक सुद्धा म्हटलं जातं, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आनंदमोहन चक्रवर्ती यांनी समुद्रातील तेलगळतीची स्वच्छता करण्यासाठी जीवाणूचा सर्वप्रथम वापर कोणी केला? तर आनंदमोहन चक्रवर्ती यांनी केला. ते मूळचे या ठिकाणी भारतीय नसून भारतीय वंशाचे आहेत, मात्र ते अमेरिकेचे नागरिक आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. असं पण प्रश्न विचारला जाईल की समुद्रातील तेलगळतीची स्वच्छता करण्यासाठी जीवाणूचा सर्वप्रथम वापर मोहन चक आनंदमोहन चक्रवर्ती यांनी केला असून आनंदमोहन चक्रवर्ती हे खालीलपैकी कोणत्या देशाचे नागरिक आहेत? तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे हे कुठले अमेरिका या देशाचे नागरिक आहेत. असा प्रश्न तुम्हाला सरळ विचारला जाईल, साधा प्रश्न विचारला जाईल, परंतु या ठिकाणी तुम्हाला माहीतच जर नसेल, पहिलंच ऑप्शन तुम्हाला भारत देतील, दोन नंबरचा ऑप्शन नेपाळ देतील, तीन नंबरचा ऑप्शन इंग्लंड देतील आणि चार नंबरचा ऑप्शन या ठिकाणी अमेरिका देतील. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल की या ठिकाणी आनंदमोहन चक्रवर्ती हे या ठिकाणी भारतीय नाव तुम्हाला दिसतं, म्हणून आपण पहिलं ऑप्शन भारत लिहितो, तर या ठिकाणी आपलं चुकून जाईल. तर ते भारतीय वंशाचे आहेत, परंतु नागरिक कोण्या देशाचे? अमेरिकेचे नागरिक आहेत. I hope मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, इंटरफेरॉन हा रिकाम जागाचा गट आहे. इंटरफेरॉन हा कशाचा गट आहे अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. तर इंटरफेरॉन हा कशाचा गट आहे? तर हा प्रथिनाचा गट आहे. इंटरफेरॉन हा कशाचा गट आहे? तर इंटरफेरॉन हा प्रथिनाचा गट आहे. कशाचा मित्रांनो? प्रथिनाचा गट आहे. आता आपल्या शरीरामधील केस असतील, नखे असेल, कशाचे बनलेले? प्रथिनाचे बनलेले, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता प्रथिन जे काही प्रथिन आहे मित्रांनो, हे इंटरफेरॉन हा एक प्रथिनाचा गट आहे, लक्षात ठेवा. आता इंटरफेरॉन काय? तर पहा, इंटरफेरॉन हा छोट्याशा आकाराचा प्रथिनाचा गट असून विषाणूजन्य रोगाच्या उपचारासाठी याचा वापर करण्यात येतो आणि त्याची निर्मिती रक्तामध्ये होत असते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पहा, इंटरफेरॉन हा छोटाशा आकाराचा प्रथिनाचा गट आहे. कशाचा? प्रथिनाचा गट असून हा विषाणूपासून होणाऱ्या रोगापासून आपलं संरक्षण करीत असतो. ठीक आहे. तर याची निर्मिती कुठे? तर याची निर्मिती रक्तामध्ये होत असते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचे. तर आशा करतो हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. पुढचा प्रश्न पहा, मधुमेह, हृदयविकाराचा झटका यासारख्या आजाराचे निदान करण्यासाठी आता रिकाम जागा या तंत्रज्ञानाचा वापर करणे शक्य झाले. पहा, मधुमेह, हृदयविकार यासारख्या आजाराचे निदान करण्यासाठी आता रिकाम जागा या तंत्रज्ञानाचा वाप तंत्रज्ञानाचा वापर करणे शक्य झाले. कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर करणे शक्य झाले? तर जैवतंत्रज्ञानाचा वापर करणे शक्य झालेलं आहे. जैवतंत्रज्ञानाचा वापर करून याचा आपण निदान करू शकतो. आता महत्त्वाची पूरक माहिती पहा. जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने एड्स, डेंग्यू, मधुमेह यासारख्या रोगाचे निदान करणे शक्य झाले आहे. त्यामुळे उपचारही लवकर करता येतात. रोगावरील उपचाराची विविध औषधे वापरली जातात. उदाहरणार्थ मधुमेहाच्या उपचारासाठी इन्सुलिन हे संप्रेरक वापरले जातं. पहा, मधुमेहाच्या मधुमेहाच्या उपचारासाठी कसे इन्सुलिन हे संप्रेरक वापरलं जातं. पूर्वी इन्सुलिन कशापासून मिळत होतं? तर पूर्वी जे काही इन्सुलिन मित्रांनो घोड्याच्या घोड्याच्या शरीरातून मिळविलं जात होतं. पूर्वी इन्सुलिन कशापासून मिळवलं होतं? घोड्याच्या शरीरातून मिळवलं जात होतं. त्यामुळे पूर्वीच्या काळी या ठिकाणी इन्सुलिनचं औषध हे खूप महागडं होतं, परंतु आता हे या ठिकाणी जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने तेच इन्सुलिन जीवाणूद्वारे तयार तयार केले जाऊ शकते. त्यामुळे आता या ठिकाणी इन्सुलिनचे औष औषध असेल किंवा इंजेक्शन असेल या ठिकाणी आता स्वस्त मिळत आहे. असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की इन्सुलिन हे मधुमेहावर वापरलं जाणारं औषध किंवा इंजेक्शन पूर्वीच्या काळी खूप महागडं होतं, तर आता स्वस्त मिळते, तर आता स्वस्त का मिळते असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल. तर त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पूर्वीच्या काळी ते घोड्याच्या शरीरातून मिळवलं जात होतं, परंतु आता जैवतंत्रज्ञानामुळे हे इन्सुलिन जीवाणूपासून निर्माण करण्यात येत आहे, त्यामुळे आता याची किंमतसुद्धा कमी झालेली आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इन्सुलिन इन्सुलिनच्या अभावामुळे आपल्याला मधुमेह आजार होतो, तर इन्सुलिन हे आता आपल्या पॅनक्रिया या ग्रंथीपासून म्हणजे स्वादुपिंड या ग्रंथीपासून स्रावत असतं. स्वादुपिंड जी काही ग्रंथी आहे या ग्रंथीने ज्यावेळेस आपल्या शरीरातील इन्सुलिन स्रावणे कमी केलं किंवा बंद जर केलं तर आपल्याला मधुमेह म्हणजे डायबिटीज नावाचा आजार होत असतो. असा सुद्धा प्रश्न विचारला जाईल की इन्सुलिनच्या अभावामुळे आपल्याला मधुमेह नावाचा आजार होतो, तर हे इन्सुलिन मानवी शरीरातील कोणत्या ग्रंथीमधून स्रावत असतं, तर ते इन्सुलिन हे आपल्या शरीरातील स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रियाच्या ग्रंथीपासून स्रावत असतं. इन्सुलिन काय करत असतं, तर आपल्या शरीरामध्ये जी की रक्त आहे या रक्तामध्ये जी काही शुगर आहे या शुगरवर नियंत्रण ठेवण्याचं कार्य इन्सुलिन करत असतं. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. आता पुढचा प्रश्न पहा, क्लोनिंग या शब्दाचा अर्थ काय? क्लोनिंग या शब्दाचा अर्थ काय? वरी तुम्ही क्लोनिंग पद्धतीने डोली मेंढी तयार करण्यात आली हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. पाच जुलै एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्कॉटलंड या देशामध्ये करण्यात आली. कुठली मेंढी, तिचं नाव काय होतं? डोली मेंढी. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता क्लोनिंग या शब्दाचा अर्थ काय, तर पहा क्लोनिंग म्हणजे एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराचे हुबेहूब प्रति प्रतिकृती तयार करणे म्हणजे क्लोनिंग होय. म्हणजे एखादा जो काही प्राणी आता त्याच प्राण्यासारखी तशाच तशी हुबेहूब प्रतिकृती म्हणजे तशा स्वरूपाचा प्राणी तयार करणे या तंत्रज्ञानाला क्लोनिंग तंत्रज्ञान असं म्हटलं जातं. त्याला काय क्लोनिंग तंत्रज्ञान म्हटलं जातं. परंतु या क्लोनिंग तंत्रज्ञानाने काय होतं, अनुवंशिक जे काय आजार असतात, जसे की पिढ्यानपिढ्या चालत आलेले जे काय आजार असतात या आजारावर आळा मात्र क्लोनिंग या तंत्रज्ञानाने आपल्याला घालता येतो. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पुढे पहा, जैविक खताचा वापर शेतीत के केल्यास काय फायदा होईल? तर जैविक खताचा वापर शेतीमध्ये केल्यास काय फायदा होईल, तर पहा रासायनिक खताचा वापर न करता जैविक खताचा वापर केल्यास पिकाची नायट्रोजन स्थिरीकरणाची क्षमता वाढते, तसेच फॉस्फेट विरघळण्याची क्षमता वाढते. यामध्ये प्रामुख्याने रायझोबियम, नॉस्टॉक आणि आझेटोबॅक्टर या जीवाणूचा तसेच ओझोला या वनस्पतीचा वापर करण्यात येतो. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो हे सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका अठराव्या क्रमांकाच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो या ठिकाणी थांबतो. तर सर्व प्लेलिस्ट पाहाल अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो, कारण की तुम्ही जर त्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.